Welcome to Shital's recipe. सध्या खूपच कडक उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि अशाच उन्हामध्ये दुपारच्या वेळी मस्त असा थंडगार गोळा खाण्याची इच्छा होते, मात्र घरातून बाहेरही जावंसं वाटत नाही. अशा वेळी जर आपण हा गोळा 5च मिनिटामध्ये अगदी घरच्या घरी मस्त बनवला तर चला तर मग हा गोळा अगदी 5 मिनिटामध्ये कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी रोज सरबत घेतलेला आहे आणि या अगोदरच्या रेसिपीमध्ये मी दाखवलं होतं रसनाचं सिरप कसं बनवायचं ते घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या गोळ्याची चव छान अशी आंबट गोड झाली होती, त्यामुळे अगदी छान हा गोळा लागला होता. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. बर्फाचे तुकडे जर मोठे असतील तर थोडेसे तोडून घ्यायचे आणि हाय स्पीडवरती हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे याचा छान असा क्रश तयार होतो. बर्फाचा क्रश तयार झालेला आहे. आता इथं मी पेले घेतलेले आहेत आणि त्यामध्ये हा बर्फाचा क्रश टाकून घ्यायचा. बर्फाचा जो गोळेवाला असतो तो जसा दाबून बर्फ छान आपल्याला गोळा तयार करून देतो त्याचप्रमाणे आपल्याला गोळा तयार करायचा आहे. इथं माझ्याकडं लाकडी चमचे होते तेही मी यामध्ये टाकलेले आहे, म्हणजे छान असा आपल्याला burfacha gola बनवता येतो. जर तुमच्याकडे हे नसेल तर आईस्क्रीमच्या काड्याही वापरू शकता किंवा एखादी काठीही वापरू शकता किंवा नसेल तर तसाही गोळा बनवून आपण खाऊ शकतो. व्यवस्थित असं प्रेस करून हा बर्फाचा क्रश छान असा या पेल्यामध्ये भरून घ्यायचा आणि छान प्रेस करत करत आपल्याला या बर्फाचा गोळा बनवायचा आहे. हाताच्या साहाय्यानेही आपण छान असा गोलसर असा गोळा तयार करू शकतो. मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. याच पेल्यामध्ये आपण सिरप ओतू शकतो, पण दाखवण्यासाठी मी हे प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि यावरती आता रोज सिरप आणि रसनाचं सिरप टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर हे सिरप नसतील तर साधं साखरेचा घट्टसर असा पाक करायचा आणि दोन विभागामध्ये यामध्ये कलरही टाकू शकतो. अशा पद्धतीने आपण हे सिरप बनवू शकतो. मात्र माझ्याकडे होतं त्यामुळे इथं मी रोज सिरप आणि रसनाचं सिरप वापरलेलं आहे, त्यामुळे हे दिसायला पण छान दिसतं आहे आणि चवीलाही छान असा गोळा आंबूस गोड लागला होता. त्यामुळे हा गोळा नक्की करून बघा. अशाच पद्धतीने हे गोळे तयार करून घ्यायचे. फुलपात्रामध्ये किंवा ह्या पेल्यामध्ये पुन्हा हा गोळा ठेवायचा, वरून थोडासा रसना आणि रोजचं सिरप टाकायचं. छान चुस्की मारत मस्त असा थंडगार गोळ्याचा आस्वाद घ्यायचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.